नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त खूप सुंदर असं देवीचं भजन म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझ्या पदरावर राघू आणि मैना, माते तुझ्या पदरावर राघू आणि मैना, रूप तुझे पाहण्या ग स्वर्गाचा आईना, रूप तुझे पाहण्या ग स्वर्गाचा आईना. हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझा मुकुट ग सोनेरी पिवळा, माते तुझा मुकुट ग सोनेरी पिवळा, सोन्याच्या साखळीने गुंपियल्या माळा, सोन्याच्या साखळीने गुंपियल्या माळा, मुकुटाला घडविणारा भक्त सोनार, मुकुटाला घडविणारा भक्त सोनार, माहूरच्या राणीने केला शिणगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. कानामध्ये झुमके अन ओठांना लाली, कानामध्ये झुमके अन ओठांना लाली, मुखामध्ये तांबूल अन कपाळे नयनी, मुखामध्ये तांबूल अन काजळ नयनी, भांगी तुझ्या शोभते ग मोर नक्षीदार, भांगी तुझ्या शोभते ग मोर नक्षीदार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. धन्यवाद.